नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक धम्माल जर्नीला निघतोय, from wake up to good night. चला बघूया एक फुल डे रुटीन, जिथे इंग्लिश पण शिकू आणि मज्जा पण करू. मॉर्निंग रुटीन, सकाळची वेळ. टिंग टिंग टिंग, अलाराम वाजला रे, चला. Wake up early, लवकर उठा. Open your eyes, डोळे उघडा. Get out of bed, पलंगावरून उठा. Fold your blanket, चादरची घडी करा. Brush your teeth, दात घासा. Wash your face, चेहरा धुवा. Take a bath, अंघोळ करा. Wipe your body, शरीर पुसा. Comb your hair, केस विंचरा. Get dressed, कपडे घाला. ब्रेकफास्ट टाइम, नाश्त्याची वेळ. चला आता भूक लागलीये. Go to the kitchen, स्वयंपाकघरात जा. Make tea, चहा बनवा. फक्त साखर सोडून मीठ नका टाकू, मग झालं. Have your breakfast, नाश्ता करा. Eat slowly, सावकाश खा. Drink water, पाणी प्या. Don't spill it, सांडू नका. Wash the dishes, भांडी धुवा. Clean the table, table स्वच्छ करा. Pack your lunch, डबा भरून घ्या. Get ready for school, शाळेसाठी तयार व्हा. Going to school, शाळेला जाणं. Put on your shoes, boot घाला. Take your bag, bag घ्या. Say bye to your mom, आईला बाय म्हणा. Wait for the bus, बसची वाट बघा. Don't be late, उशीर करू नका. Sit properly, नीट बसा. Listen carefully, लक्ष देऊन ऐका. सरांनी शिकवलेलं बरं, नाहीतर लक्ष जाणार मित्रांच्या गप्पांवर. Write neatly, स्वच्छ लिहा. Read aloud, मोठ्याने वाचा. Do your homework, गृहपाठ करा. आफ्टर स्कूल, शाळेनंतर. ए, आता स्कूल संपली. Come home safely, घरी नीट या. Take off your shoes, boot काढा. Wash your hands, हात धुवा. Change your clothes, कपडे बदला. Eat your lunch, जेवण करा. Take some rest, थोडा आराम करा. आराम हा थोडाच, नाहीतर कुंभकर्णच यायचा आपल्या अंगात. Go to play, खेळायला जा. Play safely, सुरक्षितपणे खेळा. Don't fight, भांडू नका.
Come back home. घरी परत या. इव्हनिंग रुटीन, संध्याकाळची वेळ. Wash your feet. पाय धुवा. Drink milk. दूध प्या. Watch TV. TV बघा. Don't sit too close. जवळ बसू नका. Turn off the TV. TV बंद करा. आता थोडा अभ्यास. Do your homework. गृहपाठ करा. Revise your lessons. धडे पुन्हा वाचा. Help your mother. आईला मदत करा. Arrange your bag. Bag नीट लावा. Prepare for tomorrow. उद्यासाठी तयारी करा. नाईट रुटीन, रात्रीची वेळ. Take dinner. रात्रीचं जेवण करा. Eat properly. नीट जेवा. Drink some water. थोडं पाणी प्या. Wash your hands and mouth. हात आणि तोंड धुवा. Clean the dining table. जेवणाचा टेबल स्वच्छ करा. Go for a walk. फेरफटका मारा. Talk to your family. कुटुंबाशी बोला. Set your alarm. Alarm लावा. Switch off the light. Light बंद करा. Go to bed. झोपायला जा. डेली हॅबिट्स, दररोजच्या सवयी. Be punctual. वेळेवर या. Be honest. प्रामाणिक रहा. Speak politely. सभ्यतेने बोला. Respect elders. वडीलधाऱ्यांचा सन्मान करा. Obey your parents. आई वडिलांचं ऐका. Don't tell lies. खोटं बोलू नका. Keep smiling. हसत रहा. Be kind to others. इतरांशी नम्र रहा. Share your things. तुमच्या वस्तू शेअर करा. Say thank you. धन्यवाद म्हणा. पॉझिटिव्ह ॲक्शन्स, चांगल्या सवयी. Help the poor. गरिबांना मदत करा. Keep your room clean. खोली स्वच्छ ठेवा. Water the plants. झाडांना पाणी द्या. Feed the animals. प्राण्यांना खाऊ द्या. Be regular in study. अभ्यासात नियमित राहा. Be helpful. मदत करणारे बना. Don't waste food. अन्न वाया घालवू नका. Don't waste water. पाणी वाया घालवू नका. Don't waste time. वेळ वाया घालवू नका. Always be happy. नेहमी आनंदी राहा. मोटिवेशनल सेंटेन्सेस, प्रेरणादायक वाक्ये. Try again. पुन्हा प्रयत्न करा. Don't give up. हार मानू नका. Work hard. मेहनत करा. Believe in yourself. स्वतःवर विश्वास ठेवा.
Keep learning, शिकत राहा. Respect time, वेळेचा आदर करा. Think positive, सकारात्मक विचार करा. Be confident, आत्मविश्वासी बना. Stay strong, मजबूत राहा. Never stop dreaming, स्वप्न पाहणं थांबवू नका. Before sleep, झोपण्यापूर्वी. Pray to God, देवाला प्रार्थना करा. Say good night, शुभरात्री म्हणा. Close your eyes, डोळे मिटा. Think good thoughts, चांगले विचार करा. Don't use your phone, phone वापरू नका. Sleep early, लवकर झोपा. Sleep well, नीट झोपा. Sweet dreams, गोड स्वप्न बघा. Relax your mind, मन शांत करा. See you tomorrow, उद्या भेटू.
आणि लक्षात ठेवा, try again, don't give up, believe in yourself, work hard, think positive आणि नेहमी आनंदी राहा. वाव, काय मस्त दिवस झाला ना! आपण शिकलो 100 डेली सेंटेन्सेस, जे आपलं इंग्रजी सुधरवतील आणि शिस्तही वाढवतील. So friends, keep smiling, keep learning and see you tomorrow.
Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.